लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारविला.
ओम नमो जी वेदपती पद सवेद समर्प देवा तुची गणेशु सकळ समधी प्रकाशु मंदी व्रती दास अवतार. आता वंदू अभिनव देवीला सती चातुर्याची कला कामिनी शारदा विष्णुमणी नमस्कार. मत्सद्गुरु ज्याने हृदय धरले संसार पुरुष म्हणून अति विशेष आदरू योकारी पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. गौरीपुत्र गजानन कौशल्यपुत्र रघुनंदन याच्या चरणी नतमस्तक. गुरु जनार्दन स्वामी एकनाथ एकनाथ महाराजाच्या चरणी नतमस्तक. नाथा भगवंताला नतमस्तक कथेला आरंभ. नाथ सांगायला आम्ही कुठलंही काही सांगायला नाही. हे सर्व शिदोरी त्या ठिकाणी परमार्थाचे नाथानं तुमच्या पुढे मांडले. याच्यामध्ये जे काय आहे ते सर्व आहे. राजकारण कसं करावं, इथून त्या ठिकाणी संसार कसा करावा, परमार्थ कसं करावं हे नाथानं सांगितले. असं या ठिकाणी बरं काय गंमत आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यावर या मावल्याने सगळा भाग घेतला. शेतात मावल्या, घरामध्ये स्वयंपाक करायला मावल्या आणि परमार्थ करण्यासाठी मावल्या. त्या गावातल्या गडी नाहीत काय? सगळे बाहेरचेच माणसं होतं, आमच्यासारखे आले गेले. अवघड आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या एका नाथानं सांगले, घर घर में रावण बैठे इतने राम कहाँ से लाऊं. पहिलं रावण एकच होता आणि रामाला अवतार घेऊन त्या ठिकाणी रावणाला नाहीसं करण्यासाठी राम देव अवतार घेतला. आता घराघरामध्ये रावण झाले. कशासाठी झाले? देशीच्या दुकानावर त्या ठिकाणी माणसं पब्लिक मावना झाले. इथले नसतील, पण बक्कळ ठिकाणी त्या ठिकाणी देशी दारूच्या दुकानावर त्या ठिकाणी दिल्यावर रावण व्हायला महाराज अवघड आहे. आणि मावल्या या ठिकाणी सगळं शेतामध्ये काम, घरामध्ये काम, परमार्थामध्ये हे त्यानंच या ठिकाणी बरं काय, परमार्थाची शोभा आणणं, घराची शोभा आणणं किंवा शेतामध्ये त्या ठिकाणी सगळं नास ईट झालेलं हे सगळं त्या मावल्याला कधी त्यांना होका उचलला. असं या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राच्या भावाला शक्तीचा अपघात झाला. लक्ष्मण इकडा औषध पडला, कार्य हिंदाला कार्य झाला, भगवंताला दुःख झालं. आता देवाला त्या भावाबद्दल दुःख झालंय, तुम्हा आम्हाला भावाबद्दल दुःख व्हावं की नाही?
भावाला दुःख झालं की त्या ठिकाणी काही लोक नारळ फोडतो म्हणायचं मराव, असं काय जगाचं वातावरण झालं मला माझ्या कानावर आम्ही भयला नाही. म्हणून खरं मला त्या ठिकाणी बघा भक्ती किती आहे. स्वामी काळ गुरु भक्ती पितृवचन सेवापुटी हीच देवाची महापूजा. स्वामी म्हणजे मालकानं पैसा दिला, गण्याने नीट काम करावं, यालाच देवाची भक्ती म्हणतात. गुरुभक्ती म्हणजे शिष्यानं त्या ठिकाणी कान फुकले, गुरुनं कान फुकले, शिष्यानं देवाचं नाव घ्यावं, हीच भक्ती आहे. मला माऊलीने आपला मालक हा देव त्याला समजावून त्या मालकाची सेवा करणं तिचं कर्तव्य आहे. आम्हाला मायबापानं जन्म दिला, त्या ठिकाणी मोठं बर्थच्या बर्थडे केले, त्या ठिकाणी बरं मायबापाची सेवा आमचं करणं कर्तव्य आहे. हे निश्चित त्या ठिकाणी एवढीच भक्ती आहे, दुसरी भक्ती नाही. असू द्या, मला वाटते हे गाव भाग्यवान आहे, जनता श्रीमंत आहे असल्यामुळे या ठिकाणी एवढा परमार्थ या ठिकाणी हे चालवितात. किती सुंदर आहे मला. जगाच्या कल्याणा संताची विभूती देह कटोटी परोपकारी. संत ओळखावं कसं हे तुम्हाला त्या ठिकाणी सूचना देतो सांगता सांगता. म्हणून या ठिकाणी बरं काय लक्ष्मण एकल झाला त्यावेळेस त्या ठिकाणी महाराज काय म्हणू लागले बोला.
मनी न धरवती धरिता ती ती कर्मे केली हनुमंता, भक्तोत्तमा कपिनाथा, श्रीराम सुखार्ता बंधू वाचवी.
असं या ठिकाणी मनी न मनी धरिता, मनामध्ये काही केलं तर त्या ठिकाणी तुम्ही कार्य केलं त्या ठिकाणी आम्हाला लिहिता येणार नाही, सांगता येणार नाही, एवढं कार्य तुम्ही केलं. आणि भगवान प्रभू रामचंद्राला सुख द्यायचं असतं, भगवंताचा भाव इकल झालाय, कार्यहीन झालाय, त्याला कार्य यचित करायचं तुमच्या हाती, लक्ष्मणाचं जीवदान तुमच्या हाती, काही करा मात्र त्या ठिकाणी लक्ष्मणाला जीवदान देण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा असं मारुताची विनंती वगैरे करू लागले. काय झालं बोला.
शीघ्र जाऊनी आपण उद्या न येता भासवान, वेगी दिव्य औषधी ते आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
हा, शीघ्र म्हणजे लवकर लवकर झाल्याची तुमची ताकद आहे. आणि काही करा मात्र औषधी फार दूर लांब आता हिमालय पर्वताच्या रांगेमध्ये त्या ठिकाणी दुर्नागिरी नावाचा पर्वत आहे, त्या ठिकाणी ती औषधी आहे, तिथपर्यंत तुम्हाला जावं लागते. आणि त्या औषधीला मर्यादा हा त्या ठिकाणी आणण्याचा. दिवसा गेला तर औषधी तुम्हाला हाताला लागणार नाही, रात्रीच्या गेला ते औषधी हाताला लागते. दिवस निघायचा औषधीचा उपयोग केला तर लक्ष्मण उठणार आहे, आणि दिवस निघायला त्या औषधी त्या ठिकाणी कामी येणार नाही. म्हणून तुम्ही जा मारता असे या ठिकाणी वैद्य विनंती करून बोलू लागले. बोला.
पूर्वी वीरे जामवंत तुझ लागी सांगितले होते, या जाऊनी द्रोणाद्री ते दिव्य औषधी ते आणावे.
असं पूर्वी त्या ठिकाणी जामवंत महाराजांनी तुम्हाला सांगितलंय. जामवंत कळाला का?
अस्वलाच्या जातीमध्ये जामवंत नावाचा त्या ठिकाणी अस्वल होता. त्या अस्वलाने तुम्हाला माहिती दिली, त्याच पर्वतावर तुम्हाला जायचं आहे. काही करा तुम्ही त्या पर्वतावर दिव्य औषधाचा ते घेऊन या. आणि लक्ष्मण उठला की त्या ठिकाणी इतक्याला आनंद होणार आहे. लक्ष अधिक मन, मन बाजूला गेला त्या ठिकाणी काय खरं नाही. मन कायमच ठिकाणी राहिलं त्या ठिकाणी तुम्ही आम्ही देवकार्य करण्यासाठी साध्य करता असे या ठिकाणी म्हणू लागले. बोला.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी दिव्य औषधी थोर थोरी, एक त्यांच्या नामांची कुसरी सविस्तरी सांगेन.
त्या पर्वताच्या दक्षिण शिखराच्या भागाला दिव्य औषधी सुंदर सुंदर होता. ते औषधी सुंदर असल्यामुळे त्या ठिकाणी बरं काय जरी माणसाचा जीव जाताना त्या ठिकाणी त्या औषधीचा वापर केला तर माणूस मरणार नाही. त्या औषधीमध्ये एवढा गुणधर्म आहे असे या ठिकाणी वैद्य बोलू लागले. बोला.
शल्य विशल्य होती पूर्ण, विशल्य करणी ती साभिमान, अतियुक्तीने आपण वेग शोधून आणावी.
शैल्य आणि विशल्य ही औषधीचा गुणधर्म आहे. अति युक्तीनं त्या ठिकाणी तुम्हाला त्या औषधी शोधून आणा. ती औषधी त्या ठिकाणी तुम्ही हाताला धरल्यावर नक्की आपला लक्ष्मण उठला हे सिद्ध आहे आमची, असे वैद्य त्या ठिकाणी बोलू लागले. मारुती ऐकू लागले. काय झालं?
सोय जाये जाती भुजन, शते गणपती आपण, अंगी राहू न शके वन, सुवर्णा जाण तीस नाव.
सोय म्हणजे लागलेला घाव त्या ठिकाणी लागल्यावर ती औषधी वन भुजून जाते. सुवर्णावली नावाची औषधी आहे, तिथं ती औषधी लावली की त्या ठिकाणी बरं काय पूर्वीचं शरीर जसं आहे तसं त्या ठिकाणी दिसू लागते मला. एवढं त्या ठिकाणी औषधीमध्ये गुणधर्म आता हे दोन प्रकारच्या औषधी तुम्हाला आणावं लागतील असे वैद्य त्या ठिकाणी म्हणू लागले. बोला.
पाने शीतळ सुकुमार, खपून शक्ती चंद्राकर, फळे हिरवी सुंदर, रक्तांबर फुले तिची.
आता त्या ठिकाणी औषधीचे गुणधर्म सांगतो. पानं सकुमार होतं, चंद्राचं किरण पडल्यावर सुद्धा सूर्याचं किरण पडल्यावर ते काय होईल, राहू शकत नाही. एवढे कोमल नाजूक होतं. फुलं त्याची सुंदर अशा प्रकारचे तेजस्वी त्या ठिकाणी लाल रंगाची, ह्या लाल रंगासारखे होतं. अशा प्रकारच्या ठिकाणी वैद्य माहिती देऊ लागले, मारुती ऐकू लागले. बोला.
वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमन, म्हणून धरले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे.
वाचविण्यासाठी लक्ष्मणाला तुमची विनंती करतो म्हणून मारुतीचे दोन्ही पाय धरले. लक्षात घ्या, सगळे देव त्या ठिकाणी तुम्हाला पावतील, लेकरं देतील, पैसा देतील किंवा जमिनीमध्ये तुम्ही उदीम केल्यावर माल होईल, पण संकट निवारण करणार हे मारुती आहे. संकटाच्या वेळेला शरण जावे मारुतीला त्या ठिकाणी महाराजांना सांगून दिले जगद्गुरु तुकाराम महाराजांना.
महाराजाची वाणी त्या ठिकाणी बरं काय पोकळ नाही, निष्ठावंत आहे. निष्ठावंत असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही काय करा, नक्की जा आणि दिव्य औषधी घेऊन या मागच्या, अशा प्रकारच्या ठिकाणी म्हणू लागले. बोला.
तू आमचा जीवदाता, तुवा चुकविली भव्य व्यथा, बहु बोलणे न घडे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
या संसारामध्ये त्या ठिकाणी भव यातना आम्ही भोगू लागलो होतो, तुम्ही आमची भव यातना चुकविली. आता जास्त काही नाही बोलणार आणि बोलून त्या ठिकाणी काय कामाचं आहे? लक्ष्मण कार्यहीन झालाय, कार्ययाचित झालाय, दिवस निघाल्यावर लक्ष्मण आपला नाही, म्हणून या ठिकाणी वैद्य त्या ठिकाणी विनंती करून मारुताची बोलू लागले. बोला.
तुझेनी चुकलो भव भ्रमा, तुझेनी आम्हा श्रीरामी प्रेमा, प्रिय व्हावया वानरा आम्हा, प्लवंगमा वेगी उठ.
तुझ्या नामे भवभ्रम चुकलो. भवभ्रम म्हणजे माहित कळाला काय? माणूस करूनच ते करायला, खाऊनच ते खायला, पिऊनच प्यायला, हे भ्रम त्या ठिकाणी आमचा नाहीसा झाला. आणि भगवान प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आम्हाला भजन करायचं तुम्ही शिकवलं, म्हणून त्या ठिकाणी बरं काय हे देवाचं भजन या ठिकाणी शरीराची काया बदलून टाकते महाराज. आणि काया बदलल्या या ठिकाणी भजन केल्यानंतर त्या ठिकाणी माणसाचे दोन खाते मिटतात, एक जन्माचे नाही, एक मरायचे नाही. तुम्ही म्हणता जन्माचे कसं काय नाही, मिटल्याशिवाय राहणार, मिटतातच नक्की. हे त्या ठिकाणी असं साक्षात त्या ठिकाणी पुरावा आहे. नाथा बोलू लागले. बोला.
चित्ती धरुणी रघुनंदना, करावे सवेग प्रयाण, तेणे सकळ अर्थ संपादून, विजयी होऊन येशील.
वैद्य बोलू लागले माता, चित्तीमध्ये त्या ठिकाणी तुमच्या अंतःकरणामध्ये ते भजन त्या ठिकाणी तुमचं रामरूप झालंय. तुमचा डोळा त्या ठिकाणी देखणा होऊन देहीन समानुषी थांबणे वेगळे काय दिसेना, भजन केल्यामुळे डोळा रामरूप झालाय. बघणारे वस्तू तुम्हाला रामाच्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी रूपात दिसाले, म्हणून तुम्ही चित्तामध्ये त्या ठिकाणी भजन करीत जा, देवाचं नाव करीत घ्या. देवाचं नाव केल्या त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला यश येईल. तुम्ही रिकाम्या हाताने येणार नाही हे आम्ही जाणतो. म्हणून अशा प्रकारचे वैद्य बोलू लागले. बोला.
माझेनी स्वामी श्रीराम यासी, माझेनी भक्ती सुख वानरासी, ते मज सांगसी स्मरणासी, ऐसे मानसी न मानावे.
म्हणून या ठिकाणी तुम्हाला एक त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला न्यारा न्याराचा विषय म्हणजे भावना निर्माण होते. मजा कोणी त्या ठिकाणी एवढा परमार्थ केला, मजा कोणी तिथं पोथी लावला म्हणून पोथी चलाले, मजा कोणी गाव ऐकायला आले. हे माणसानं मधामध्ये अंतःकरणामध्ये धरू नये. तुम्ही धरला म्हणून मला माहित आहे. अशा प्रकारच्या ठिकाणी बरं काय देवाचं भजन करीत जा आणि त्या ठिकाणी भजन केल्यामुळे या ठिकाणी तुमच्या हाताला गेलेल्या कार्याला यश मिळते, हे निश्चित त्या ठिकाणी आमचं हे म्हणणं आहे, असं वैद्य बोलू लागले. बोला.
प्रेमाची जाती ऐशीच आहे, बोलता मागे पुढे न पाहे.
हा.
ऐसी कोणी एक स्थिती आहे, जाणता होय तू एक.
प्रेमाची जात आहे महाराज. एखादं लेकरू उन्हाला खेळलं तर ते माय म्हणते, लेकरा उन्हाला का मला सावलीला मर. हे प्रेमाच्या जातीमध्ये माय बोलून जाते लेकरा. आता उन्हाला का मराला असून सावलीला मर म्हणलं का? मर म्हणजे नाही, उन्हाला खेळू नको, सावलीला खेळ, तुला ऊन लागले बापा, अशी माईची प्रेमाची जात आहे महाराज. म्हणून माय त्या ठिकाणी लेकराला इशारा देते, तसं तुम्ही आम्हा सर्व पशु पक्ष्यांना त्या ठिकाणी बरं काय इशारा देऊन बोलू लागले. बोला.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नाशे सकळ आपदा. छेदुनी द्वंद्वाची आकंदा, परमानंदा पाविजे.
या मनामध्ये बाधा होणार नाही नामचिंतन केल्यानंतर. छेदून या त्या ठिकाणी अहंकार छेदून त्या ठिकाणी काढा, बाजूला सारा, बाजूला काढू नका. अहंकार रूपी त्या ठिकाणी आम्हाला अहंकार आला म्हणून इथं आलो मी. वाडीला इथं देवाचं कार्य आहे आणि देवाच्या कार्यासाठी आपण गेलं तर हे देव उभं साधूच्या चरणाची धूळ अंगावर पडलेल्या ठिकाणी हे पवित्र होते म्हणून आला. साधू की पतिव्रता काही प्रत्येक गावामध्ये एक साधू असते, ते दिसत नाही तुम्हाला. पतिव्रतामुळे तुम्हाला ओळखू येणार नाही. हे पतिव्रता होय काय म्हणतात, लक्षात ठेवा. माऊली एखादी पतिव्रता आहे, या गावात कोणता संत आहे म्हणून एवढा कार्यक्रम चालला त्याच्या वतीने चलते महाराज. म्हणून या ठिकाणी नाथराय म्हणतात, हे दोन गोष्टी जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आणि ह्या दोन्ही गोष्टीमुळे जग चालतंय असे नाथराय सांगू लागले. बोला महाराज.
ते करुणी रामस्मरण वेगी करावे उड्डाण.
हा.
मार्गी जावे सावधान, मार्ग चिन्ह जाणोनी.
ते म्हणजे त्या ठिकाणी देवाचं चिंतन करून जा. मार्ग लांब आहे, मार्ग तुम्हाला चिंतन केल्यास सोपा जाणार आहे आणि मार्गामध्ये त्या ठिकाणी अनेक अडथळे येतील. अडथळे तुम्हाला काही बाधा करू शकत नाही. असे या ठिकाणी वैद्य बोलू लागले. बोला महाराज.
लवणादी सकळ समुद्र सांडून कुशद्वीप सुंदर, ओलांडून क्षीरसागर पर्वत इंद्र आणावा.
लवणांद्री त्या ठिकाणी अनेक समुद्र तुम्हाला लागतील, अनेक पर्वत त्या ठिकाणी रांगा लागतील. सगळे चालून तुम्ही त्या ठिकाणी त्या पर्वताला, दुर्नागिरी नावाच्या पर्वताला किती औषधी आज बोलली आता ती वल्ली घेऊन या असे माणसाला बोलू लागले. बोला.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी, सर्वता न लक्षिती जगी त्याही वेगी परिसेपा.
असं या ठिकाणी पर्वताच्या दक्षिण दिशेला कळते काय, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशा 10 आता मारा.
वायू नैऋत्य निशाने अग्नी आहे. म्हणून पर्वताच्या दक्षिण बाजूला त्या ठिकाणी दिव्य औषधी होता, ते त्या ठिकाणी अतियुक्तीनं म्हणजे त्या ठिकाणी ध्यान करून त्या औषधी घेऊन या. त्या औषधाचा उपयोग केल्यावर लक्ष्मण उठणार आहे. मात्र दिवस निघण्याच्या अगोदर. हे कवा बोलू लागले? रात्रीच्या 12 वाजता सांगू लागले महाराज, पर्वत लांब आहे असं सूचना देऊ लागले. बोला.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
यानंतर वाचक म्हणून सेवा करतील रामदासरावजी पवळे गोनारकर व हरिभक्तपरायण.